बेंगलुरूमधून अतिशय मन हेलावणारी घटना घडली आहे. आई सकाळी आपल्या मुलीला उठवण्यासाठी आणि तिला नाश्ता देण्यासाठी तिच्या रूममध्ये गेल्यानंतर आईला दिसलं की आपल्या मुलीने आत्महत्या केली आहे. आईला एकच धक्का बसला आणि तिने ताबडतोब मुलीच्या वडिलांना फोन करून याची माहिती दिली. आपली मुलगी गेली आहे, आता तिच्या विना जगून मी तर काय करू? हे ऐकून वडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. वडील धावतच कामावरून घरी आले आणि समोरचं दृश्य पाहून मात्र त्यांनी एकच आक्रोश केला. मुलीसोबत आपल्या पत्नीने पण आपलं जीवन संपवलं होतं. मिळालेल्या माहितीनुसार असं सकाळी साडेदहाच्या सुमारास रचिता या त्यांच्या मुलीला उठवण्यासाठी आणि तिला नाश्ता देण्यासाठी तिच्या रूममध्ये गेल्या होत्या. मात्र त्यांची मुलगी श्रीजा हिने आत्महत्या केली होती. रचिता यांनी ताबडतोब आपले पती श्रीधर रेड्डी यांना लेकीच्या मृत्यूची माहिती दिली आणि त्या मुलगी गेल्याचं म्हणाल्या. तिच्या विना जगून मी तर काय करू हे त्यांचे शेवटचे शब्द होते. कामावर गेलेले श्रीधर यांनी हे सगळं ऐकल्यानंतर आपल्या शेजाऱ्यांना घरी जाण्यासाठी विनंती केली. ज्यावेळी शेजारी त्यांच्या घरी गेले, परंतु तेपर्यंत रचिता यांनी देखील आत्महत्या केली होती. आत्महत्येआधी श्रीजा तेलुगूमधील एक त्यांनी चिठ्ठी लिहिली आणि ज्यामध्ये तिने तिच्या मैत्रिणीचा उल्लेख केला होता आणि तिच्या मृत्यूसाठी दुसरं कोणी सुद्धा जबाबदार नसल्याचा दावा केला होता. श्रीजा ही खूप डिप्रेशनमध्ये होती. ती रात्री उशिरा झोपायची आणि सकाळी दहाच्या सुमारास उठायची. पण सोमवारी सकाळी साडेदहा वाजेपर्यंत ती उठली नाही, तेव्हा रचिता तिला उठवण्यासाठी गेल्या. लेकीने आत्महत्या केलेली पाहताच त्यांना धक्काच बसला. लेकीने गेल्यानंतर त्यांनी स्वतःला पण मृत्यूला कवटाळला. या घटनेने परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. पोलीस या घटनेची माहिती घेत आहेत आणि तपास करत आहेत. मात्र आपली मुलगी आणि बायको दोघी गेल्यानंतर वडिलांना पण एकच धक्का बसला आणि त्यांनी आक्रोश केला. त्यांचं हे दुःख पाहून सगळ्यांचेच डोळे पाणावले आणि सगळ्यांना शोककळा पसरला आहे.